Sambhajiraje Chhatrapati यांनी लोकसभा निवडणुकीतून माघार घेतली. स्वराज्य पक्ष राज्यामध्ये कोणतीही निवडणूक लढवणार नाही असं संभाजीराजेंनी काही वेळापूर्वी पत्रकार परिषदेत घोषित केले. महाविकास आघाडीतून कोल्हापूरची जागा छत्रपती शाहू महाराज यांना मिळाल्यानंतर त्यांच्या प्रचारात 100% उतरणार असल्याची भूमिका संभाजीराजे छत्रपतींनी मांडली. वडिलांसाठी संभाजीराजेंनी निवडणुकीतून माघार घेतली. माझ्यासाठी माझे वडीलच सर्वस्व असल्याचं संभाजीराजेंनी म्हटलंय.
ज्यावेळी छत्रपती शाहू महाराज आमचे बाबा कोल्हापूरचे इलेक्शन लढवायचं ठरलं, लोकांची इच्छा असेल, त्यांनी इच्छासुद्धा व्यक्त केल्यावर माझा प्रश्नच तिथं उद्भवत नाही. माझे वडील मोठे महाराज हे माझ्यासाठी सर्वस्व आहेत आणि म्हणून मी आमच्या सगळ्या सगळ्या सहकाऱ्यांना सुद्धा सांगितलेलं आहे, मी जर इलेक्शन लढवली असते, मी 100% दिले असते, तर महाराजांच्यासाठी आपण 1000% कष्ट करायला पाहिजे.